भारत आणि पाकिस्तानमध्ये शस्त्रसंधीची बातमी येते आणि ही बातमी आल्यानंतर देशातल्या भक्त मंडळींची जी काही तडफड झाली ती तडफड कुणाविरोधात व्यक्त होतीये तर भारताचे परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांच्या विरोधात. मिस्री यांना गद्दार, देशद्रोही, फितूर ठरवलं जातंय आणि केवळ त्यांनाच नव्हे तर त्यांच्या कुटुंबाला सुद्धा याच्यामध्ये ओढलं जातंय. दोन हजार पंधरा म्हणजे दहा वर्ष जुना त्यांचा एक फोटो शोधून त्यांच्या कुटुंबासोबतचा फोटो आहे ज्याच्यामध्ये त्यांची पत्नी आणि त्यांची मुलगी आहे आणि या मुलीबद्दलच्या सुद्धा अत्यंत वाईट कमेंट्स केल्या जात आहेत. तिची हिस्ट्री शोधून कशी ती रोहिंग्यांची वकिली करते, आत्ता लंडनमध्ये आहे, याच्या आधी तिनं कसे द वायरसाठी लेख लिहिलेले होते, या सगळ्या गोष्टींचा या लोकांना त्रास होतोय आणि त्यामुळं विक्रम मिस्री यांच्याबद्दल अशी अपमानजनक अत्यंत वाईट भाषा वापरली जाते. हेच काल परवा हिमांशी नरवालबद्दल झालेलं होतं, जिच्या पतींनी या देशासाठी बलिदान दिलं, ज्यांचा पहलगाम हल्ल्यामध्ये मृत्यू झाला, त्यावेळी तिचा फोटो जो आहे तो याच भाजपनं आपल्या प्रचारासाठी वापरला. पण ज्यावेळी तिनं केवळ एवढं म्हटलं की हिंदू मुस्लिम करत बसू नका, आम्हाला फक्त न्याय हवा आहे, तेव्हा याच हिमांशी नरवालचे लचके सोशल मीडियावरती तोडले जात होते. हेच प्रकरण याच्या आधी नीरज चोप्राबद्दल पण झालं. नीरज चोप्राला देशद्रोही ठरवलं गेलं. ज्या व्यक्तीनं देशाला दोन ऑलिम्पिक पदकं मिळवून दिली त्याच्याबद्दल इतक्या वाईट शब्दामध्ये ट्रोलिंग केलं जात होतं आणि आता नंबर आलेला आहे विक्रम मिस्री यांचा. खरं तर अगदी पहिल्या दिवशी ऑपरेशन सिंदूर पार पडलं त्याच्यानंतरच्या पहिल्या पत्रकार परिषदेमध्ये याच विक्रम मिस्री यांचा photo this is my India असं म्हणत कर्नल सोफिया कुरेशी आणि विंग कमांडर व्योमिका सिंग यांच्यासोबत सगळीकडे शेअर केला जात होता. विक्रम मिस्री हे अत्यंत संयतपणे नेमक्या शब्दामध्ये भारताची बाजू मांडत होते, तेव्हा सगळ्यांना त्यांचा अभिमान वाटत होता. पण काल जेव्हा शस्त्रसंधीची बातमी आली त्याच्यानंतर मात्र आपलं फ्रस्ट्रेशन काढायचं कोणावरती, एकतर अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे सांगतायत की भारत आणि पाकिस्ताननं शस्त्रसंधी केलेली आहे आणि त्यामुळं आपल्या सर्वोच्च नेत्याला आपण प्रश्न विचारू शकत नाहीये, त्यानं जे काही केलेलं आहे त्याच्याबद्दल एक शब्द लिहिण्याचं धाडस नाहीये, मग हे फ्रस्ट्रेशन कोणाच्या विरोधात व्यक्त करायचं, तर त्याच्यासाठी विक्रम मिस्री यांना अशा पद्धतीनं बदनाम केलं जातंय. इतक्या वाईट पद्धतीनं हे ट्रोलिंग चालू आहे ज्याच्यामध्ये विक्रम मिस्री यांची मुलगी कशी म्यानमारमध्ये रोहिंग्यांसाठी वकिली करत होती इथपासूनचे तिचे सगळे तपशील जे आहेत ते सोशल मीडियावरती एका जुन्या फोटोवरनं काढले गेलेले आहेत आणि याचा परिणाम काय झालेला आहे तर विक्रम मिस्रींना आपलं अकाउंट जे आहे ते लॉक करावं लागलेलं आहे.
या लेवलपर्यंत, आणि हे गेल्या दहा वर्षामध्ये व्यवस्थित पद्धतशीरपणे पोचली गेलेली यंत्रणा आहे. हे लोक छोटे आहेत, कुणी अज्ञात आहेत म्हणून यांच्याकडे दुर्लक्ष करता येत नाही. अनेकदा याच्यातल्या बऱ्याच लोकांना भाजपचे ज्येष्ठ नेते फॉलो करत असतात, त्यामुळे त्यांच्या पाठीशी एक यंत्रणा आहे हाच विश्वास त्या लोकांना असतो, म्हणून तर ते अशा शब्दामध्ये हे कॅम्पेन चालवत असतात. त्यामुळं कुणीतरी सटरफटर बोलतंय असं नाहीये. जरी ते सटरफटर असले लोक तरी त्यांच्या भोवती जी यंत्रणा आहे, ज्यांना या गोष्टी हव्या आहेत, हा मेसेज जाणं किंवा अशा पद्धतीनं कुणीतरी ट्रोलिंग करून त्या व्यक्तीला बदनाम करतंय याच्याबद्दल कुणी काही बोलत नाहीये, हा याच्यातला सगळ्यात जास्त त्रास देणारा प्रश्न आहे. आता विक्रम मिस्री यांच्याबद्दल हे सगळं झाल्यानंतर किमान I A S of ज्या सगळ्या आपल्या असोसिएशन्स आहेत त्यांनी किमान एक तरी निषेधाचा शब्द व्यक्त करावा अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. याच्या आधीसुद्धा अनेक अधिकाऱ्यांना नेते आपल्या राजकीय महत्त्वाकांक्षा आणि दबावाच्या पोटी वेगवेगळी वागणूक जी आहे ते देत असतात, पण त्याच्याबद्दल कधीही निषेध जो आहे तो या असोसिएशननं केल्याचं आठवत नाही आहे. आता इतक्या लेवलला गेल्यानंतर तरी किमान एक निषेधाचा शब्द येईल का हे आपल्याला बघावं लागेल. आणि विक्रम मिस्री हे भारताची बाजू अत्यंत योग्य पद्धतीनं, प्रभावी पद्धतीनं गेल्या तीन चार दिवसांपासून या संपूर्ण प्रकरणामध्ये मीडियासमोर मांडत होते. केवळ मीडियासमोर येणं हे त्यांचं काम नाही आहे हे पण लक्षात घ्या. ते परराष्ट्र सचिव आहेत, एक अत्यंत हायली एक्सपिरियन्स्ड डिप्लोमॅट आहेत ज्यांनी अनेक दशकांची सेवा केलेली आहे. आणि त्यांची जर आपण हिस्ट्री बघितली तर एकोणीसशे एकोणनव्वद बॅचचे ते I F S अधिकारी आहेत आणि त्यांनी अनेक ठिकाणी ॲम्बॅसेडर म्हणून काम केलेलं आहे, ज्याच्यामध्ये चायना, स्पेन, म्यानमार या देशांचा सुद्धा समावेश आहे. आणि दोन हजार चोवीसपासून ते भारताचे परराष्ट्र सचिव म्हणून नियुक्त झालेले आहेत. याच्या आधी इंद्रकुमार गुजराल, मनमोहन सिंग आणि आता पंतप्रधान मोदी, तीन पंतप्रधानांच्या सोबत त्यांनी काम केलेलं आहे. सोबतच ते मूळचे श्रीनगरमधले आहेत. त्यांचा जन्म जो आहे तो श्रीनगरमध्ये झाला. सो ज जमशुद जमशेदपूरमध्ये त्यांचं शिक्षण झालेलं आहे आणि भारत पाकिस्तान या संबंधांच्या बाबतीत त्यांचा खूप गाढा अभ्यास आहे. चीनमध्ये सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवरती त्यांची आत्ताची जी नेमणूक आहे ती अत्यंत खरं तर योग्य होती आणि त्याच पार्श्वभूमीवरती त्यांना या सगळ्या कॅम्पेनची माहिती जी आहे ती देताना आपण बघितलं की किती प्रभावीपणे ते देत होते. काय नेमकं म्हटलं गेलेलं आहे विक्रम मिस्री यांच्याबद्दल, तर बघा, The face that tells a million stories, mostly of cuckery and low life greasy career making as an elite in the Babu establishment. What is most shocking is when you realize what his daughter does. She gave legal assistance to Rohingyas now in London. म्हणजे ती मुलगी वकिली करते आणि तिनं रोहिंग्यांची वकिली केली म्हणून अशा पद्धतीनं तिला बदनाम केलं जातं आहे. खाली म्हटलं गेलेलं आहे, all these useless babus have their life settled of their progeny outside. Of course, why would they not? This guy is a shepherd for the state which contains mostly global third class citizens. इतक्या वाईट शब्दामध्ये हे ट्रोलिंग केलं जातं आहे. काही लोकांनी त्यांना गद्दार म्हटलेलं आहे, काही लोक फितूर म्हणतायत आणि हे सगळं पद्धतशीरपणे भाजपनं जे नेटवर्क जोपासलेलं आहे त्या नेटवर्कमधली ही मंडळी आहेत. जेव्हा अशा पद्धतीनं ट्रोलिंगची बातमी समोर आली त्याच्यानंतर ओवेसींनी पण एक प्रतिक्रिया व्यक्त केलेली आहे. त्यांचं म्हणणं आहे की Mister Vikram Misri is a decent and honest hardworking diplomat working tirelessly for our nation. Our civil servants work under the executive. This must be remembered and they should not be blamed for the decisions taken by the executive or any political leadership running. म्हणजे बघा की शस्त्रसंधी झालेली आहे, त्याच्याबद्दलचे जे प्रश्न पडायला पाहिजेत ते खरं तर आपण आपल्या व्यवस्थेला विचारले पाहिजेत, त्याच्याबद्दल कुणी ब्र काढत नाही आहे. आणि जणू काही परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री हे सगळं आपल्या मनानं करतायत आणि ते कमजोर पडले, ते दुबळे पडलेत, ही टीका परराष्ट्र सचिवांच्या बद्दल केली जाते, त्यांना जबाबदार धरलं जातंय. विचार करा की जर उद्या या सगळ्या प्रश्ना प्रकरणामध्ये ऑपरेशन सिंदूर नंतर जय जयकार करण्याची वेळ आली असती, मिरवणूक काढण्याची वेळ आली असती, तर ती कोणाची काढली गेली असती? ती पंतप्रधान मोदींची काढली गेली असती. अगदी आत्तासुद्धा म्हणजे ऑपरेशन सिंदूर सुरू झालं आणि ते सुरू झाल्यानंतर पूर्ण व्हायच्या आधी पहिल्याच दिवशी ठाण्यामध्ये आणि आपल्या महाराष्ट्रात अनेक ठिकाणी पंतप्रधान मोदींचे पोस्टर्स लागलेले आहेत. म्हणजे विजय झाल्यानंतर किंवा काही बरं झाल्यानंतर त्याचं सगळं श्रेय पंतप्रधान मोदींना, ते काही विक्रम मिस्रींना जाणार नव्हतं. तुम्ही विक्रम मिस्रींची मिरवणूक काढणार नव्हता, पण शस्त्रसंधी झाल्यानंतर भारत कमजोर पडलाय, दुर्बल पड दिसतोय, तो कुणामुळे? तर तो विक्रम मिस्रींमुळे. हे इतकं बिनडोक लॉजिक जे आहे ते या लोकांचं आहे. आणि म्हणून काही लोक हे पण प्रतिक्रिया करतायत की this is exactly why the glorious symbolism we saw in the past week was nothing but tokenism. We ban comedians, file F I Rs on journalist, while hate spreaders, fake news mongers and foul mouthing politicians continue to breed and nourish in the current ecosystem. गेल्या चार पाच दिवसामध्ये हेच दिसलेलं आहे की जर्नालिस्टवरती एफ आय आर केले जात आहेत, the wire बंद केलं जातं काही काळ, फोर पी एम बंद केलं जातं, पण जे न्यूज स्टुडिओ चुकीच्या बातम्या चालवत आहेत त्यांना प्रोटेक्शन, जे काही बोलत असतात राजकीय नेते त्यांना कोणी अडवत नाही. अशा पद्धतीचे जे ट्रोल्स आहेत, जे इतक्या वाईट शब्दामध्ये ट्रोलिंग करतायत आपल्या एका प्रतिष्ठित अधिकाऱ्याचं, त्याच्याबद्दल कुणीही बोलत नाही. आणि किती डीप ब्रेन वॉशिंग या लोकांचं केलं गेलेलं आहे हे याच्यामधनं दिसतंय की त्यांना ही साधी गोष्ट कळत नाही आहे की डिप्लोमॅटिक अधिकारी जे आहेत, प्रशासकीय अधिकारी, हे केवळ त्यांचं काम करतायत. They work under the executive branch. That means when the executive makes a call, whether they like it or not, the diplomats have to follow it. आणि म्हणूनच मिश्रींनी जे केलं ते काही त्यांच्या मनानं केलेलं नाही आहे किंवा शस्त्रसंधीमध्ये जर दुबळेपणा दिसत असेल तुम्हाला तर त्याच्याबद्दल प्रश्न तुम्ही मोदींना विचारले पाहिजेत, पण ते विचारू शकत नाही आहे, तेवढी ताकद नाही आहे. मग फ्रस्ट्रेशन कोणावर काढायचं तर ते विक विक्रम मिश्रींवरती. खरं तर परवाच्याच पत्रकार परिषदेमध्ये विक्रम मिश्रींनी एक जे वाक्य म्हटलेलं होतं ते या अशा पद्धतीनं जे लोक प्रश्न विचारणाऱ्यांना देशद्रोही ठरवतात त्यांनी पुन्हा पुन्हा ऐकलं पाहिजे. भारत आणि पाकिस्तानमध्ये नेमका काय फरक आहे हे त्यांनी नेमक्या शब्दामध्ये सांगितलेलं होतं. म्हणजे आपल्याच देशामध्ये जेव्हा लोक सरकारविरोधात टीका करतात याचं आश्चर्य पाकिस्तानला जर वाटत असेल तर हा पाकिस्तानचा दोष आहे, कारण त्यांना फंक्शनल डेमोक्रेसी काय असते, हेल्दी डेमोक्रेसी काय असते हे त्यांना माहिती नाही आहे. म्हणजे पाकिस्तानचा अशा पद्धतीनं जाहीर अपमान करण्यासाठी किंवा त्यांच्या तोंडावरती मारण्यासाठी भारतानं हे वाक्य वापरलं होतं, कारण भारताची ही ताकद आहे. आपल्या देशामध्ये लोक सरकारवरती टीका करतात कारण ही लोकशाही आहे. आणि एक विधान खूप प्रसिद्ध आहे, a true patriot always defend his country against the government. Government आणि कंट्री याच्यामध्ये फरक असतो. आपला देश चांगला व्हावा याच्यासाठी सत्तेला, सरकारला प्रश्न विचारत राहणं हे प्रत्येक देशभक्ताचं काम आहे. आणि हे विधान ज्यावेळी आपण युद्धाच्या काळामध्ये शत्रू राष्ट्राच्या विरोधात वापरत असतो तेव्हा त्याचा अर्थ होतो की ही आपली ताकद आहे. आपल्याला भारत आणि पाकिस्तानमध्ये हाच फरक कायम ठेवायचा आहे, आपल्याला हिंदू पाकिस्तान करायचा नाही आहे. एवढी जरी एक साधी गोष्ट या निमित्तानं लक्षात आली तरी पुरेसं आहे. जाता जाताना पुन्हा तेच विक्रम मिस्री यांचं ऐतिहासिक विधान जे आहे ते ऐका आणि आपण इथं थांबूयात. तुम्हाला या सगळ्याबद्दल कमेंट काय वाटतंय ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.
The Pakistani army spokesman seems to take great joy at the fact that uh, the Indian public should criticize the government of India with regard to various issues. Uh, it may be a surprise to uh, Pakistan uh, to see citizens criticizing their own uh, government. Uh, that is the hallmark of an open uh, and functioning uh, democracy. Uh, Pakistan's uh, unfamiliarity with that, again, should not be uh, surprising.